हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इकडं भाग्यश्रीच्या घरी आले आणि 2 दिवस झालं सारखे धावपळ होते, इकडं जा तिकडं जा. काल पण हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, त्यानंतर थोडीफार शॉपिंग केली. सगळी धावपळ धावपळच झाली. रात्री पण यायला उशीर झाला, त्यामुळे फारसं काय शूटिंग घ्यायला वेळच भेटत नव्हता. तर आज पण म्हणतात की देहूला जायचं आहे दर्शनासाठी आणि आवरले आता सगळं झालेलं आहे.
साधे घ्या, गोकुळ घ्या, गोकुळ घ्या.
पिल्लू, ए पिल्लू,
मावशी आली मावशी.
पिल्लू हसतोय.
मग काय?
रेडी व्हायला लागलेत मिस्टर आमचे. वाव, छान दिसतोय ड्रेस हा. लाईट बंद करावं, व्यवस्थित येईना शूटिंग. हो, छान दिसतोय शर्ट हा.
हो, तुमची चॉईस आहे म्हणलं चांगलीच असणार.
मला आवडला होता पहिल्यांदा बघितल्या बघितल्या शर्ट.
तेच म्हणलं, तुमची चॉईस आहे म्हणल्यावर चांगलाच असणार. आम्ही दुसरा शर्ट पण बघितला नाही. जे तुम्ही बोट दाखवलं तेच घेतला.
खरंच भारी दिसतोय अहो. भाग्यश्री, ड्रेस छान दिसतोय का नाही यांना?
छान दिसतोय, छान दिसतोय.
चला वर टेरेसवर जाऊया थोड्या वेळ.
चला.
भाग्यश्रीची काय धावपळ चालली?
मिसळ.
मिसळ, अरे वा. अहो खरंच भारी दिसतंय बरं का हो.
होय. मग म्हणते काय, चॉईस तुमची आहे म्हणल्यावर चांगलीच असणार.
माझ्या कालच्या प्रवासानं पाय हे लय दुखायला लागलेत अहो. किती असं पूर्ण विकनेसपणा आणि पाय तरी आता बरं वाटलं, डॉक्टरांनी रक्तवाढीच्या गोळ्या चालू केल्या.
गोळ्या घेतल्यास का आज?
नाही अजून, नाश्ता करायचा आहे.
घ्या ना मग.
झालं की नाश्त्याला तुमचं होतंय म्हणून थांबलेत सगळे हो.
माझं काय, माझं झालं, माझं काय नाही.
झालं की पायच दुखायचे कमी येणार जाऊ, लय पाय दुखतात.
येणार येणार, हळूहळू येणार ते परत.
भाऊजींना सुट्टी आज?
नाही, नाईट आहे.
Night duty. काय शोधते तू?
पिशवी ह्यांना मिसळ आणायला जायचं.
हां.
पावाची भाजी आणायला.
हम्म.
हा.
म्हणजे
नाही.
मिसळ आणत.
बस ना.
मिसळ बसल म्हणजे जागा राहील अजून.
हम्म. आणि इकडे पाहिला आद्या बसते ना.
डबा इकडं तिकडं हलवायचा. बर, या जाऊन पटकन हा.
धर, डबा टाक.
चावी तुमच्याकडे दिली मागाशी गाडीची.
हम्म.
अहो तुम्ही निघालाय?
बाबू जात असला तर बाबू जाऊ दे, आपण वर जाऊ गच्चीवर नाही.
बघा विचारा. हां, वरती जायचं होतं गच्चीवर.
कुणाल, कुणाल कुठे आहे?
बाहेर असेल.
पेन नको बरं का, काय पेनची इंक काय नाही शर्टाला लागत असते, तिनं मी शर्ट लावत नाही.
होय बरं ठीक आहे, राहू द्या, पर्समध्ये ठेवते. काय मग हिरो?
अयो अयो, आपण कशात हे कुणाल कुठे आहे? कुणालला बरोबर.
बाहेरच असेल, बाळाबरोबर खेळत असेल.
अंतरही लांब पडते भाग्यश्रीचं गाव.
38-40 किलोमीटर.
आहे का नाही? हडपसरपासून तरी बरंच लांब आहे.
हो.
आहे का नाही?
हो.
आईचा फोन परत बापूचा फोन या म्हणते तिकडं. दत्ता पण काल म्हटला या, पण एक तिकडं हां घरी जावा म्हणत रे, पण यावेळेस आम्ही नाही गेलो तिकडं.
दत्ता तर कालच म्हणत होते दवाखाना झाला घरी जावा म्हणत होते. नाही, त्यांना माहित नव्हतं ना आपण इकडे जाणार होतो.
हां हां तेच की.
बरं ठीक आहे.
नाही कसं होतंय जायचं काय नाही, पण तिकडं गेलं की एक दिवस तरी मुक्काम म्हणजे येऊ देणार नाहीत लगेच, त्यामुळं मग एक दिवस तरी तिथं मुक्काम पडणार.
संध्याकाळी मी
मग आज तर चाललोय देहूला. ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, तिथलं शूटिंग तुम्हाला पाहायला भेटेल.
ही कपडे आता जीन्स अशीच ठेवतो काय?
धुवायला टाका ती, मशीनला लावणार आहे कपडे भाग्यश्री. इकडं नाही का? इकडं इकडच्या बाजूला नाही.
नाही ना, तू हो घेता.
हां माझ्याजवळच आहे बघा.
चला.
हॉटेलमध्ये निघालेत मिसळपाव आणायला. मिसळपावचा नाश्ता आहे आज. नको म्हटलं होतं काहीतरी साधं बनवा तर ऐक नाहीत. आल्यापासून रोज काय ना काय नवीन मेनू आहे. चला भाग्यश्रीचं काय चाललंय बघते तिकडं तोपर्यंत. ह्या आहेत भाग्यश्रीच्या सासूबाई. भाग्यश्रीला हेल्प करू लागतात प्रत्येक कामात.
सासूबाई नाही, दुसरी आई.
दुसरी आई म्हणते बघा भाग्यश्रीचे विचार, म्हणते दुसरी आई.
नाही, मला नसतंच काय सासूसारखं.
सासूबाईसारखं वाटत नाही.
हा हा.
नाही बाई, तुमच्यात म्हणजे स्वभाव पण सगळ्यांचा छान आहे आणि वातावरण पण छान वाटतं.
कोणी आले?
काय आणलं?
वांगी.
आप आले का?
हा.
होय.
कॅडबरी दिली.
तुला होय? काय करतोस बाळा?
थोडं थोडं पाणी टाक ना त्यात.
TV नको, बस तिथं. मोबाईल नाही सारखा मागाय तिथं बस.
उडेल सगळं
बस तिथं चल बस. पाहुण्यांच्यात आल्यावर फोन घ्यायचा नसतो माहित आहे. हे भाग्यश्रीचे सासरे आहेत.
तेवढंसं करण्यासाठी गेला.
यांना म्हाळाच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल कदाचित. म्हाळाचा ब्लॉग बनवला होता ना मी.
काय काय म्हणतो ते?
नाही, ते युट्यूब वर दाखवते हो.
भाऊजी आले मिसळ पाव घेऊन.
मला काही ना तसं काही समजत नाही.
मंदिर. अजून काय बघितलं?
भैरव मंदिर.
अजून
हे घेऊ का जातो बाहेर? हेल्प करू लागते त्याला थोडीशी.
हे मिसेस घेऊन यायला लागले. ब्रेकफास्टची तयारी चालली आहे. मिसळ पाव, स्पेशल मिसळ पाव.
मिसळ पाव पार्टी.
आवाज कमी कर कोणाला तुझा आवाज येत नाही त्याला.
अजून काय आणायचंय ग?
चमचा आण.
पळीत आणू का?
पळी आण.
हे व्लॉगर आहे ती.
माहिती आहे सगळ्यांना ब्लॉग माहिती. शूटिंग चाललेलं आहे हो.
होय.
हा.
ते व्लॉग मध्ये टाकाय.
हा, तुमचं मिसळ पावचं शूटिंग टाकते की आता.
होय.
मिसळ पाव पार्टी.
ग्लास आण दोन.
घे घे मग.
तरी आणली काय?
कट कसलाय तरीच आणली नुसती.
घेते
ह्याची लाईट लाव त्याचा.
जरा काय झालं तुला?
ओला असेल पण आईला बोला.
त्यांना टाक ना आता.
एक प्लेटमध्ये लागेल ना.
तुला घे भाग्यश्री.
कुणाला ते ताट घ्या आजी.
आणि त्यांना
हम्म.
घेतलं त्यांनी.
त्या पावठा
नाही, ते एकच खाणार पाव त्यांना. ते खातच नाही.
आणि तुला लागेल तेवढं.
ऐश्वर, ऐश्वरच्या आवडीचा बेत आहे
थोडंसं आपलं मग दवाखान्यात वस्तूपर्यंत. होय ना.
कोणाला?
मिसळ पाव.
याला होय?
त्याला आवडते.
आई तुम्हाला घ्या घ्या घ्या.
हो, इथं चमचा आहे, घ्या. पाहुण्याला
एक चमचा खाली
मला
चमचा घे.
होता.
नको समज नाही.
ठीक आहे, त्यातला नाही घे.
मला पण नको चमचा.
खालचं नाही घे.
मिसळ पार्टी चालली या सगळेजण मिसळ पाव खायला.
थोडस
इकडं जिजू आहेत.
मोशी.
मोशी.
मी सध्या आहे आता मोशीमध्ये भाग्यश्रीच्या घरी. चला तर आता मिसळ पावचा आस्वाद घेतो. थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. बापरे, फुल झाला बाबा नाश्ता आहे का नाही?
हम्म.
पाव औषधं घेते अगोदर.
आमच्या याला गुडगुड करतो गरम जास्त.
मिसळ हा. आता ही एक आणि एक दोनच गोळ्या आहेत ना?
पॅरासिटामॉल गोळी तेवढी संगत ठेवत जा बरं का कधी पण आता.
आहे की पर्समध्ये. हे बघा बरं. नाही नाही, आत्ता मला गोळ्या चेंज केल्यात ना त्यांनी, मग एवढ्या दोनच आहेत ना, आहे ना? एक गोळ आणि ही संध्याकाळी आहे.
ही संध्याकाळची आहे.
चालतंय,
ही फक्त दोन टाइम आहे तुला, सकाळ संध्याकाळ, आणि ही एक टाइम आहे सकाळची.
ही एक टाइम आहे.
आता आईचा फोन होता का गौरींचा?
हो, सगळ्यांचा फोन येतोय या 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 म्हणून, पण तिकडं गेलं की एक दिवस मोडतोय बघा.
हम्म.
मग आपल्याला तर जायचंय लगेच.
हम्म. होय.
मग ढकलू नका मला तुम्ही. चांगलं मोठं आहे की टेरेस हो,
इकडे ह्या साईडला सावली.
तो आज आली माग बघ ये माग.
टेरेस मोठं आहे की हो. आजच आली मी.
क्रिकेट.
ऊन आहे पण हो. क्रिकेट खेळाय ह्याला लगेच बघा क्रिकेटचं सुचायला लागलं ऐश्वरला. क्रिकेट खेळायला चांगला आहे म्हणतोय तो वरती. डॉक्टरांना विचारायचं लक्षात नाही हो, पायऱ्या चढल्यावर पण दम लागतोय म्हणून.
काय
बाई, आता काय करू
नाही, सगळे एक एक प्रश्न लिहून ठेवायचा, तसं मेसेज करायचा जाताना आहे नाही.
मग काय तर सारखं सारखं आतमध्ये गेलं की काय विचारावं काय नाही असं म्हणजे घाबरल्यासारखं होतं एकदम.
हा,
हो, लक्षात न जातं माझ्या काय काय विचारायचं ते.
घाबरल्यासारखं नाही तरी हो. नाही नाही, आपण विचारलं की जेवढे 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 एखादा तर
विचारले की सगळे डाऊट, पण एखादा असं काहीतरी राहतं ना विचारायचं.
ते नंतर फोनवर ते विचारलं तरी चालतंय.
छान आहे हो भाग्यश्रीची तर, मस्त आहे एकदम, खरंच करमून जातंय एकदम. भारी आहे भाग्यश्रीचं घर, मला तर लय आवडलं आहे का नाही?
हो, ते हे बघ की मसालाच आता मिसळ खाल्लेली.
हा, मिसळ खाल्लेली मसाला.
तरी
आणि ह्यांना जागा किती भरपूर आहे वाळत हे घालायला.
हम्म.
झाडं छान लावले ते.
ते आपणचे शेती आहे ते.
बाग आहे आपण शेती केली वर टेरेसवर.
घराच्या वांगे लावले ती, फुलांची आहे ती.
छान वाटतं एका साईडला. म्हणजे पुण्यातच आहे पण असं एकदम असं गजबजल्यासारखं वाटत नाही, असं जास्त ट्रॅफिक म्हणा जास्त असं.
नाही, ट्रॅफिक म्हणजे कसं आहे, बिल्डिंग सगळीकडे आहेत ना आजूबाजूला, मोठा रोड नाही पुढं, मोठा रोड बाहेरच्या बाजूला.
हां, त्यामुळं होय की. इकडच्या बाजूला असं आहे बघा. मी पहिल्यांदा आले भाग्यश्रीच्या घरी, सगळे येऊन गेलो होतो, आम्हीच राहिलो होतो का नाही यायचं.
हो, आपण राहिलेलो.
त्यामुळे यावेळेस मग म्हटलं हडपसरला न जाता
मी पण येऊन गेलो.
आयुष्यावर येऊन गेला होता.
इकडेच यायचं डायरेक्ट, असं ठरवलं होतं. फोन पडायचा खाली. छान वाटतं एकदम, करमून जाते एकदम. ऐश्वर, ऐश्वरला पण करमलंय चांगलं इथं. ऐश्वर जरा फोटो काढ घ्या आमची. ऊन लागायला लागलेलं आहे इथं, जरा सावली ह्या बाजूला इकडं.
हम्म. त्यानं म्हणली ते
थोडंसं फोटोशूट करायचं जरा. काढत. छान बगीचा केलाय बरं का. ट्रेमध्ये लावलेत.
घरगुती,
ट्रेमध्ये सुद्धा वांग्याचं झाड बघा, ह्याला वांगे यायला लागलेत. हां, वांगे यायला लागलेत.
म्हणजे घरगुती शेती केली.
ओ ब्रह्मकमळ आहे बरं का हे.
ब्रह्मकमळ आहे माहिती आहे का?
टेरेसवरतीच लावले सगळी झाडं
तिकडे भेंडीची लावली ती आप्पानी.
गवतीच्या. आणि ही वांग्याचं केवढं मोठं झालंय झाड.
गवतीचा ही 2 वर झालं ही झाड आहे ना.
हा
हो. तर हाय, काल त्यांनी सांगितलं होतं मला.
वेल कशाचा तरी काकडीचा वेल असणार आहे हा.
नाही नाही, दुसरंच काय तर आहे.
होय,
दुसरंच काय तर नाव सांगितलं होतं.
बगीचा छान केलाय बरं का, भरपूर झाडं लावलेत. हे काय भाजीपाला इकडं. इथं सिटीत काय माती सुद्धा विकत घ्यावी लागते, विकत घेऊन सगळं लावलंय म्हटल्यानंतर बघा की.
हम्म.
आणि आपणाला एवढा जागा असून आपल्यात झाडं बघा,
नाही, तसं नाही काय आपलं बघू त्या भेंडीला.
जनावरं साईडला येऊ देत नाहीत. हा, हे काय भेंडी लावली,
भेंडी. हो.
छोटी छोटी रोपं आहेत ना.
हम्म. चहा.
गवती चहा छान केलाय बगीचा.
आणि ते नाही नाही, ते शोच आहे.
कशाचं झाड असेल हो? चोच आहे ना. हां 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 हां
ती ही शोच आहे ती. ती आहे का नाही कसली ती डबल डबल त्या दिवशी म्हणत नाही केलेली भाजी, ती ह्याची होती.
हां हां हां. आळू बघा, हा देशी आळू बरं का, रेड कलरचं जरा जरा ह्याला हे असतात रेषा. हे पण वांग्याचं झाड आहे. ब्रह्मकमळला कळी आले.
आली की आता एक आठवड्यात उमलते बघ.
हे काय? हां, वांग आलंय का? झाले का भाग्यश्री?
हो.
आवरायला लागले. छान दिसते,
टँटँग.
मस्त दिसते.
कोणाला पिशवी तुझ्याकडे घ्यायची ना रे?
मावशी छान दिसते का नाही बाबू?
होय. आमच्या दोघात कोण छान दिसतं का?
दोघं पण छान आहे.
एकच सांगायचं.
नाही, दोघं पण छान आहे.
नाही, एकच सांग.
नाही, तशी तू छान दिसतेस, पण भाऊजी पण छान आहेत.
आधी मी ना ऐकलं का हो? आधी मी छान दिसते, मग तुम्ही छान दिसता.
नाही.
ऐश्वरला विचार आमच्या.
नाही, बाबूल नाही, बाबू काकाच्या पार्टीत असतो.
बघू, भाऊजींचं झालं?
नाही अजून.
नाही, आवरायला लागले तर.
ओयो, 2 मिनिटात रेडी.
हे बघा आता हे.
मॅचिंग मॅचिंग.
वा, मॅचिंग केलंय दोघांनी.
आम्ही आपलं सिम्पल कपल आहे.
चला, भाऊजींच्या गाडीत ना आज फिरायला. चला ऐश्वर, डॅडी झाले का बघ.
हे ये ग.
आले आले. हा, बसा तुम्ही तोपर्यंत येईल.
होय हो. बॉटल घेतली आहे तुम्ही?
नाही.
मग एवढ्या गार आहे ते अजून.
हा, थंड आहे ते बॉटल सगळ्या.
गाडीतले असत.
आला का ऐश्वर?
बसेल तिथे एवढ्यात.
कोणाला येतोय पाठीमाग?
पाठीमागे बसेल काय?
इथं बसतोय आमच्या दोघीच्या मध्ये आहे जागा. आला की ऐश्वर?
नाही नाही, इथं लावलेला बेटर आहे.
कुठं बसतोय? ये मग.
नाही, पुढं नको.
बरं, ये माझ्याजवळ ये. नको, इथं ये. इथं बस, इथं बस, म्हणजे मधून दिसतंय तुला
नको नको, बस.
येते.
एकदम व्यवस्थित.
मध्ये ठेव, मध्ये. हा.
मध्ये ठेव बॅग. ऊन किती जाणवतंय ग, उन्हाळ्यासारखं जाणवायला लागलेलं आहे.
कॅब.
ऐश्वरला कॅप आणायला लावली म्हणून तर. चला, भाग्यश्रीच्या गाडीत आता देवदर्शन आहे आज.
एक वाजले.
हा,
किती वाजले?
किती वाजलेत आता?
एक एक वाजले.
एक वाजले.
एक
एक वाजलेत ना, एक वाजलेत, बरोबर आहे. त्यामुळेच एवढं ऊन जाणवतंय.
इथं स्कूल आहे.
कुठं? होय, जवळ आहे की स्कूल मग.
सावित्रीबाई फुले.
ह्याची भिंत आपल्या त्या ह्याच्यामध्ये.
हं.
गाडी उन्हात असल्यामुळं.
अहो, एसी चालू करावा इकडचा.
नाही, ते एसी चालू आहे.
चालू आहे वाटतं एसी.
नाही नाही, गाडी उन्हात असल्यामुळे गाडी हीट झाली आता. नाही, एसी चालूच आहे.
हा, आता बघ वाटायला लागलं जरा.
तिला असं ही नाही ना, सावली नव्हती आहे ना.
मला काय हिस्ट्री काढायला.
काय बाई.
तुला का हसाय, तुला हसाय का आलं?
बाबू, तुला प्रश्न कधी पडला नाही का रे? काय पण बोलते.
नाही, तुला एवढं हसायला का आलं सांग?
आता ते नाही रिपीट करणार मी.
ऐश्वर, मी आणि भाग्यश्री आमच्या तिघांची एवढी कॉमेडी चालली होती. भाग्यश्रीला तर हसायला आवरत नव्हतं, तिच्या तर डोळ्यातून पाणी यायला लागलं हसून हसून. <laughs> खूपच कॉमेडी झाली होती. या नोटवरती आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते आणि या पुढचा जो व्हिडिओ आहे तो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर उद्याचा ब्लॉगसुद्धा खूप छान आहे, नक्की न चुकता पहा. तर लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.